मित्रांनो, हे बघा, सावड्याने डुमक्याला माळ घालून राहिला का रे सावड्या? हा.
घातली पाहिली का? भूत झालाय तो.
भूत झालाय हा. एवढा मोठा कोट घाल.
जेवायला गुलाबजाम घेतले.
गुलाबजाम घेतले का?
गुलाबजाम आहे त्याच्या लग्नाला.
आणि ही चटके नाही.
कलवरी ती कलवरी.
कलवरी हा. हा का? हा.
नवरू बाईचं लग्न.
हा का? आणि तनु आहे बघा, तनु पडली तनु.
नवरी पाहिली काय भारी आहे.
दाखव बरं, कुठं लागलं? तनुच्या पायाला लागलंय.
नवरदेवाची आई आहे.
ही नवरदेवाची आई आहे आणि मी नवरदेवाचा पप्पा आहे बघा. नवरीचा, नवरीचा, नवरीचा आहे हा.
नवरीचा पप्पा आहे.
आता व्हिडिओचं नाव भूताचं लग्न.
हा, भूताचं लग्न होतं हा ना का? तनु पडली.
नवरी दमेल दिसते का?
अगं, तिला जोरात पडली.
आणि हा कोण आहे?
नवरीचा बाप आहे तो.
नवरीचा बाप आहे मी.
नवरीचा बाप आहे तो.
याय, ही याची मम्मी ही आहे आणि हिचा पप्पा मी आहे.
ही कलवरी
इकडूनच नाही, ही लग्न तोडायला, ही लग्न तोडायला.
वराडी जेवायला आहे.
बिनबुलाई जेवायला यायला बघ.
हा.
अण्णा.
हा.
अण्णा.
हा.
नवऱ्याचं अण्णा.
हा, बोल पटक्यान.
बाबा.
तू नवरदेव.
जेवायला काय काय बनवलं?
लग्नात जेवायला काय काय रे?
काय काय बनवले? गुलाबजाम.
नुसतं गुलाबजाम लावता का दुसरं लागत बघ, पंगत मोठी लागत.
पैसे नव्हते आमचे, पैसे नव्हते.
लागत का रे साहेब?
बी, पैसे बी.
पैसे नव्हते आमचे.
आणि गुलाबजाम.
लग्नाला जाणार आहे का तुम्ही सगळे?
आम्ही लग्न लावून आलोय आता.
आले का?
हा.
जेवण नाही मिळालं?
जेवायला आलो.
जेवण नाही, जेवण नव्हतं जेवायला.
नाही, मी लग्न होऊन दिलं नाही त्यांचं, त्यांनी मला बोलावलं नाही म्हणून कॅन्सल झालं ते.
हा, हिने तोडलं लग्न.
हे लग्न वाटलं.
हा, लग्न मोडलं हिचं. तनू, तू आता मेकअप काढून राहिली का? दे इकडे, मंडवळी सोड.
गेले वर्ष झाले ते गॅस आहे.
थांब, मंडवळी सोडून देतो.
कोण कोण?
थांब थांब, एकच वर पाय, वर वर पाय.
केस मोकळे सोडले म्हणून चिडचिड होती.
आ,
मंडळी चिपकून चिपकून.
चिपकून बसली होती मंडवळी या. बस आता ते गळ्यातलं बी काढून टाक, चल.
नवरदेवाचा काढा मेकअप.
होय, काढ रे, चल.
नाही काढायचं.
काढ.
इथं दे इकडं.
काढून ठे, चल. काढाय लवकर पाटा पाटा.
चला काढा.
कुठं जायचं आता?
आता कुठं जायचंय फिरायला?
आता फिरायला जाऊ हा.
नाही रे मला.
नवरीला घेऊन, नवरीला घेऊन.
नवरीला घेऊन.
घेऊन फिरायला जायचं.
हे सोड का.
मागची गाठण.
मागची आठवण सुटत नाही, सोड.
नवरदेवाचं डोकं लय
चला, मी तुम्हाला घेऊन जाते, चला आता ढागा.